नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आज काही ठराविक बदल करण्यात आलेले आहेत. हे नेमके बदल काय आहेत, कशा पद्धतीचे आहेत, याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग बघूयात काय नेमके झालेले आहेत बदल, या योजनेमधील काय बदल आहेत याविषयी सविस्तर माहिती घेण्याचा आपण प्रयत्न करूयात. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशा आपल्या लाडक्या बहिणीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा ज्यांना या योजनेमधून नक्कीच लाभ मिळणार आहे. चला तर बघूया सविस्तर माहिती. अं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये जे काय बदल झालेले आहेत ते बदल आपण या ठिकाणी सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता आजच्या बैठकीमध्ये या योजनेमध्ये एक सात प्रमुख सात बदल करण्यात आले आहेत. ते कोणते, तर सर्वात मुख्य बदल जो आहे तो या ठिकाणी अर्ज करण्यासाठी जी पंधरा जुलै तारीख दिली होती ती आता एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत ज्या काय पात्र लाभार्थी महिला आहेत त्या महिलांना अर्ज करता येणार आहे एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत. आणि जर आपण पंधरा जुलैच्या आधी अर्ज केला असेल किंवा पंधरा आपण एकतीस ऑगस्ट पर्यंत जरी केला तरी आपल्याला जुलै महिन्याचंही पेमेंट वितरित केलं जाणार आहे आणि ऑगस्ट महिन्याचंही वितरित केलं आहे. सपोज आपण अर्ज उशिरा जरी दाखल केला तरी आपल्याला या दोन्ही महिन्याचा लाभ मिळणार आहे. प्लस आता या योजनेमध्ये आदिवास प्रमाणपत्र, आता जे काय डोमासाईल सर्टिफिकेटचा विषय होता त्या डोमासाईल सर्टिफिकेट मधून सुद्धा महिलांना सवलत दिलेली आहे. आता त्याऐवजी पंधरा वर्षाचे पंधरा वर्षापूर्वीचे आपले रेशन कार्ड, जर आपल्याकडे रेशन कार्ड असेल तर रेशन कार्ड आपण वापरू शकताय, मतदान ओळखपत्र आपण वापरू शकताय, शाळा सोडल्याचा जर दाखला असेल तर दाखला सुद्धा आपण वापरू शकताय. तसेच जन्म प्रमाणपत्र जर असेल आपल्याकडे तर या चारही प्रमाणपत्रापैकी कोणताही एक प्रमाणपत्र आपलं ग्राह्य धरलं जाणार आहे जर आपल्याकडे आदिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर. आता बऱ्याचशा महिलांचा असा विषय आहे की त्या महिलांनी जवळपास डोमासाईल आणि उत्पन्न हे दोन्ही काढलेलं आहे, स्वतः काढून घेतलं आहे किंवा बऱ्याच महिलांनी काढायला दिलेलं आहे. तर अशा महिलांनी जे काय आपलं प्रमाणपत्र आहे ते प्रमाणपत्र जर आपल्याकडे असेल तर तेच वापरा. परंतु ज्या काय नवीन महिला आहेत ज्यांचं आणखी ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं नाही किंवा प्रमाणपत्रासाठी अर्ज केला नाही त्यांच्याकडे जर या चार डॉक्युमेंट पैकी कागदपत्र असेल तर त्यांना डोमासाईलची आवश्यकता नाही. रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र आणि जन्म दाखला हे जर असेल तर आपल्याला डोमासाईलची आवश्यकता लागणार नाहीये. आता सगळ्यात आणखी एक महत्वाची अपडेट येतात. जमिनीची अट होती पाच एकरच्या मर्यादेत जे काय जमिनीची अट होती ती अट या ठिकाणी वगळण्यात आलेली आहे, म्हणजे पूर्णतः जमिनीच्या अटीतून सूट देण्यात आलेली आहे. आपली जमीन किती आहे याबद्दलचा यामध्ये जे काय जी आर मध्ये जे मेन्शन केलं होतं त्या अटीला पूर्णतः वगळण्यात आलेला आहे. आता पाच एकर किंवा दहा एकर अशी अट ठेवण्यात आलेली नाही. आता सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट एकवीस ते साठ, आता पहिलं जे जी आर मध्ये जे दिलं होतं ज्या दिवशी घोषणा केली त्या दिवशी एकवीस ते साठ वयोगटातील ज्या काय महिला असतील त्या यासाठी पात्र असतील. आता एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील ज्या काय महिला आहेत त्या या योजनेत पात्र आहेत. म्हणजे जे काय साठ वर्ष पेक्षा त्यांचं पासष्ट वर्ष या मर्यादेत जे काय लाभार्थी होते ते वंचित राहिले होते, त्या पाच वर्षातील जे काय महिला आहेत त्यांना सुद्धा या योजनेच्या मार्फत आता लाभ देण्यात येणार आहे. आता परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी जर महाराष्ट्रातील पुरुषासोबत जर Maharashtra राज्यातील जे का पुरुष आहे त्या पुरुषासोबत जर विवाह केला असेल तर अशा महिलांना त्यांच्या पतीचे त्यांच्या पतीचे जन्म दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा डोमासाईल म्हणजेच आदिवास प्रमाणपत्र आपल्याला सादर करावं लागणार आहे. ते आपण या योजनेत ग्राह्य धरलं जाणार आहे. आता अडीच लाख रुपये म्हणजे इन्कम सर्टिफिकेटचं जी मर्यादा आहे त्यामध्ये बदल कसलाच करण्यात आला नाही, परंतु जर आपल्याकडं उत्पन्न प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर आपल्याला पिवळे किंवा केशरी जर रेशन कार्ड असेल तर आपण त्यावरही आपला अर्ज दाखल करू शकतो. आता ज्या महिलाकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आहे त्या महिलांना अर्ज सादर करण्यासाठी उत्पन्नाच्या दाखल्याची सुद्धा आवश्यकता लागणार नाही. आणि ज्या महिला महिलेकडे जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, मतदान कार्ड किंवा आपला याच आहे त्यांना डोमासाईल मधून सुद्धा सूट देण्यात आलेली आहे. आता ज्या महिलेकडे रेशन कार्ड, मतदान कार्ड, जन्म पुरावा आहे अशा महिलांना ना उत्पन्न प्रमाणपत्र काढणे आवश्यक आहे ना आदिवास प्रमाणपत्र काढणे आवश्यक आहे. परंतु जे काय आपलं रेशन कार्ड आहे ते पिवळं किंवा केशरी असेल तरच आपल्याला उत्पन्न प्रमाणपत्रातून सूट देण्यात येणार आहे. आता सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. आता जी आर मध्ये असं पूर्णतः नमूद केलं होतं की या योजनेमध्ये फक्त विवाहित, घटस्फोटित, विधवा याच महिला लाभ घेऊ शकतात, परंतु अविवाहित जी काय महिला असेल, जी काय मुलगी असेल ती या योजनेचा लाभ घेऊ शकत नव्हती. परंतु आजच्या बदलामधून ज्या काय महिला, ज्या काय मुली अविवाहित आहेत त्या सुद्धा जर या योजनेसाठी पात्र असतील, जर या पात्रतेत त्या बसत असतील तर त्या सुद्धा या ठिकाणी अर्ज करू शकतात. चला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला, धन्यवाद. बघू आणखी काय अपडेट येतं नवीन त्याबद्दल.